आज मी तुम्हाला केळं वापरून असा पदार्थ बनवून दाखवणार आहोत जो चवीला एकदम भारी लागतो. तर एकदा नक्की बनवून पहा आणि जास्त वेळही लागत नाही, साहित्यही खूप कमी लागतं आणि चवीला ते एकदम भारी लागतं. आता इथे मी एक मोठं केळं होतं म्हणून मी एक घेतलेलं आहे, छोटं असेल तर दोन घेतला तरी चालेल. त्यानंतर लागणार आहे इथे आपल्याला रवा. तर एक साधारण पाऊण कप एवढा मी रवा घेतलेला आहे. आता हा रवा एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया आणि त्यानंतर लागणार आहे इथे आपल्याला गूळ. तर पाव कपपेक्षा थोडासा जास्त गूळ घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे. आता गोड किती हवं आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हा गूळ आपण यामध्ये घालून घेतलेला आहे. त्यानंतर लागणार आहे आपल्याला पाणी. तर इथे मी पाऊण कप पाणी घेतलेलं आहे, थोडं थोडं करून घालूया. तर रवा आणि गूळ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे काय होईल, रवा व्यवस्थित विरघळेल, रव्यामध्ये गूळ जो आहे व्यवस्थित विरघळेल. हे बघा, आता जे सर्व पाणी होतं तेही मी घालून घेतलेलं आहे. म्हणजे आपण टोटल एक पाऊण कप रव्यासाठी पाऊण कप गूळ घेत पाव कप गूळ आणि पाऊण कप पाणी घेतलेलं आहे. आता गूळ आणि पाणी व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर याला आपण झाकून ठेवूया. पाच मिनटं झाकून असंच ठेवूया, म्हणजे गूळ मस्त नरम होईल. तर साधारण बघा पाच मिनटानंतर आपण चेक करूया. गूळ जो आहे आपला व्यवस्थित विरघळलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता काय करायचं आहे आपल्याला, नेक्स्ट स्टेप, याला आपल्याला मिक्सर जारमध्ये घालायचं आहे. तर गूळ, रवा सर्व आपण हे मिक्सर जारमध्ये घालून घेऊया. तुम्ही याआधी कधी हा पदार्थ बनवला आहे का तेही मला सांगायला विसरू नका बरं का. माझ्या चॅनलवरती अशी छान छान रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील, तर चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तर हे सर्व मिश्रण आपण मिक्सर जारमध्ये घालून घेतल्यानंतर जे केळं आपण घेतलं होतं त्याचे ना मी छोटे छोटे असे पीसेस करून घेतलेले आहेत. केळं इथे जास्त प्रमाणात घातलात ना तर मस्त टेस्ट येते. त्यानंतर इथे बाइंडिंगसाठी आणि आपण इथे गव्हाचं पीठ वापरते, दोन चमचे गव्हाचं पीठ घालते. गव्हाच्या पिठामुळे मस्त नरमपणाही येतो. आता हे सर्व व्यवस्थित मिक्सरमध्ये फिरून घेतले बघा, सारखं झालेलं आहे. आणि जास्त पाणी वापरायचंच नाही आपल्याला, जेवढं आपण एक कप पाणी घेतलं होतं त्यानंतर थोडंसं पाणी तुम्ही घालू शकता. बघा एवढं असं आपल्याला हे मिश्रण घट्ट पाहिजे, पातळ नको आहे. त्यानंतर यामध्ये ना मी थोडीशी काजूचे तुकडे घालते, हे ऑप्शनल आहेत, तुम्हाला जर आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी चालते, पण जेव्हा खातो ना तेव्हा छान बाईट्स येते. त्यानंतर थोडीशी घालते वेलची पावडर. वेलची पावडर साखरमध्ये घाल वाट घालून मिक्स वाटून करून घेतलं होतं. त्यानंतर इथे आपण घालतो थोडंसं एक दोन पिंच एवढं बेकिंग सोडा, खायचा सोडा जो असतो ना, त्यामुळे काय होतं या जे आपला पदार्थ आतून असं मस्त जाळीदार होतो, सॉफ्ट होतो. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता मी काय करणार आहे, घेणार आहे इथे आपले पॅन. यामध्ये थोडं थोडंसं तेल घालायचं, जास्त तेलाचाही वापर इथे आपण करणार नाही आहोत. थोडं थोडंसं तेल लावून घ्यायचं.
आणि इथे ना मी सफेद तीळ घालते, तुम्हाला आवडत असेल तर घाला, बाहेरून दिसायला खूप सुंदर दिसतात. मग थोडे थोडीशी घालायची आणि गॅस एकदम मंदवरती ठेवायचं आहे बरं का, कारण ना आपण यामध्ये गूळ घातलेला आहे ना, तर मग हे अप्पे जे आहेत ना लगेच खालून करतात, त्यामुळे गॅस मंदवरती ठेवायचं आणि पटापट आपण हे अप्पे पॅनमध्ये हे मिश्रण सर्व घालून घ्यायचं आहे. थोडं थोडं, जास्त वरपर्यंत भरायचं नाही बरं का. पटापट हे आता मिश्रण मी घालून घेतलेलं आहे आणि लगेच फुलतं बघा. याला झाकून फक्त एक दोन मिनटं आपण मंद गॅसवरती वाफून घेऊया. तर बघा दोन मिनटांनी लगेच चेक करायचं, मध्ये मध्ये चेक करा, कारण गुळामुळे ना लगेच याला डार्क कलर येतो. आता याला आपण पलटून घेऊया. बघा गुळामुळे मस्त कलर आलेला आहे आणि आप्पे पटकन होतात, जास्त वेळही लागत नाही. तुम्हाला झटपट काहीतरी गोड खायचं मन होत असेल आणि केळं घरामध्ये असेल तर तुम्ही एकदा हा पदार्थ नक्की बनवून पहा. गोड आप्पे केळ्याचे छान लागतात चवीला. बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरी बनवलेले खरंच खूप चांगले असतात आणि टेस्टीही लागतात. आणि आपण यामध्ये केळं घातलेलं आहे त्यामुळे मस्त याला सॉफ्टनेस येतो, छान आपले टेस्टी असे आप्पे तयार होतात. तर आप्प्यांचा कलर बघा मस्त डार्क आलेला आहे. आता याला मी काढून घेते. दोन्ही साईडनी छान असे भाजले गेलेले आहेत. तर हे आपले आपले केळं घालून गोड आप्पे तयार झालेले आहेत. नक्की बनवा आणि मला सांगायला विसरू नका बरं का तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे काय होईल माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघू शकता की ते छान अशा आतून जाळीदार आणि मऊसूद असे आपले आप्पे तयार झालेले आहेत. तर नक्की बनवा आणि आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा.